संपूर्ण राज्य हे विधानसभेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीनं ढवळून निघालेलं आहे. अनेक उमेदवार आता आपल्या प्रचार यंत्रणा सक्रिय करीत थेट जनतेच्या संपर्कात येण्याचा प्रयत्न करीत आहे. मी सध्या जळगाव शहरातल्या अयोध्यानगर परिसरात आहे. ज्या पद्धतीनं या ठिकाणी अ, मोठ्या प्रमाणावर अ, अ, महिलांना लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात लाभ देण्यात आला. अनेक महिलांना मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लाभ मिळाला. आमदार ज्या पद्धतीनं अ, महायुतीतल्या आमदारांनी नेमकं काय कामकाज केलं या संदर्भात आपण थेट अ, महिला अ, या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आहे, थेट जाणून घेणार आहोत. सरकारच्या माध्यमातून प्रत्यक्ष अप्रत्यक्ष या ठिकाणी खरंच लाभ झाला आहे का? जर लाभ झाला असेल तर महिलांना त्याचा लाभ पोहोचला का? हा देखील एक सवाल या निमित्तानं उपस्थित केला जात आहे. आपल्यासोबत महिला आहेत. मोठ्या प्रमाणात जळगावच्या बाबतीत आपण जर विचार केला तर अ, या ठिकाणी योजना राबवल्या गेल्या, राज्यभरात राबवल्या गेल्यात. मावशी, काय वाटतं, तुम्हाला लाभ मिळाला का? लाडकी बहीण योजनेचा तुम्हाला लाभ मिळाला का आणि ती फायद्याची ठरली का?
हो, लाभ मिळाला. हो, फार फायद्याची ठरली. म्हणजे राजू मामांनी एकदम चांगलं काम केलेलं आहे.
हां हां
आणि आमच्या म्हणजे आम्ही बाजारात बसणारे लोक आहे, पण मग आम्हाला बाजारात बी राजू मामा प्रत्येक म्हणजे वेळेस बोलवलं तर हजर झालेले आहे.
हां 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 नाही, अ, विकास कामं झाली का जळगाव शहरात?
हो, विकास कामं पण चांगले झालेले.
पण तुम्हाला राजू मामाच का हवेत? दुसरे पण उमेदवार मोठ्या प्रमाणात आहे.
कारण त्यांनी काम चांगलंच केलेलं आहे ना, म्हणून आम्हाला राजू मामाच हवे.
अ, न- ताई, अ, लाडकी बहीण योजना राबवण्यात आली. सरकारचा प्रमुख अजेंडा होता की महिलांना अ, त्या ठिकाणी लाभ मिळावा. खरंच तुम्हाला लाभ मिळाला आहे? त्याचा ब- काही बोनस मोठ्या प्रमाणात देण्यात आले लाडकी बहीण योजनेच्या माध्यमात?
नाही, खरंच लाभ मिळाला मिळालेला आहे.
नाही, आमदार आमदार म्हणून कोण हवाय तुम्हाला?
राजू मामा.
राजू मामाच का हवे? बरेच उमेदवार आहे, जयश्री महाजन देखील आहेत, अनेक उमेदवार आहेत.
नाही, राजू मामांनी पुष्कळ कामं चांगली केलेले आहेत. या त्याच्याविषयी आम्ही काहीच बोलू शकत नाही की बुवा असं.
जनसंपर्कात होते का आमदार?
हो.
होते जनसंपर्कात? विद्यमान आमदार होते?
हो हो.
तर काय अजून काय कामं झालेली पाहिजे जळगाव शहरात?
आता काय रस्ते झाले, न गटरी झाल्या, नाले सगळं झालं. काय फक्त बस.
तर काय काय विकास कामं झाली पाहिजे मावशी?
मी नाही बोलत.
नाही, काय काम काय कामं झाली पाहिजे?
आता यांना बोलायला लावा ना.
काय कामं झाली पाहिजे मावशी, अ, ताई, अ, या ठिकाणी?
काही नाही, महिलांना खूप सुविधा दिलेली आहे आणि महिलांचे सुरक्षण भरपूर चाललेलं आहे आणि असंच पुढे सुरक्षण चालत राहो हीच विनंती मला.
नाही, जळगावच्या दृष्टीने महिला सुरक्षित आहे का या ठिकाणी? काय वाटतं आपल्याला?
सुरक्षित आहे आता सध्याला, भरपूर सुरक्षित आहे.
कायदा सुव्यवस्था अबाधित आहे?
हो हो, व्यवस्थित आहे.
आमदार कोण हवाय तुम्हाला?
राजू मामा भोळेच हवे आम्हाला.
मामाच का हवे तुम्हाला? मामांना दोन वेळा तर संधी दिली तुम्ही.
अहो, मामांनी खूप सुविधा दिल्यात आणि खूप खूप अं, उपलब्ध करून दिल्या सुविधा, त्या कारणाने आम्हाला राजू मामाच भोळे हवेत आणि त्यांनी रस्ते, गटारे वगैरे सगळं व्यवस्थित केलेले, त्यामुळे आम्हाला राजू मामाच भोळे हवेत.
पण जळगावमध्ये असं म्हणतात की मा- मामा अ, लोकांच्या जनसंपर्कात होते, मात्र बऱ्याच ठिकाणी कामं झालेत नाही, असं देखील लोक म्हणतात.
नाही नाही, काही लोकांनी खोटेगिरी बोलतात, तसं काही नाही आहे.
हा हम्म.
राजू मामा खरंच जे काम करतात ते सत्यवादी करतात.
जनसंपर्कात आहे मामा तुमच्या?
हो, आहे आहे.
अच्छा, एकंदरीत या ठिकाणी या ताईंनी आता ज्या पद्धतीनं प्रतिक्रिया या ठिकाणी व्यक्त केलेली आहे की सतत या ठिकाणी विद्यमान आमदार संपर्कात होते, मात्र अनेक अ, अ, महिला या ठिकाणी आहेत. मावशी, काय सांगाल, अ, जळगावमध्ये विकास कामं झाली आहेत, विद्यमान आमदारांच्या कामकाजाबद्दल तुम्ही खुश आहात?
बर ब हो, खुश आहेत ना भरपूर. कारण की आम्हाला महिलांना एस टी बसचा प्रवास पन्नास टक्क्याने केलेला, आयुष्यमान कार्ड निघालेलं आहे, ई श्रम कार्ड निघालेलं आहे. भरपूर म्हणजे आम्हाला सुविधा भरपूर मामांनी टाकल्या आमच्या पुढे आणि त्याच्यात आम्ही भरपूर खुश आहेत. आणि लाडकी बहीण ते ते एक अतिउत्तम.
लाडकी बहीणच्या माध्यमातून अनेक लोकांना लाभ मिळाला, मात्र रोजगार उपलब्ध झाला का? काय वाटतं आपल्याला?
रोजगार पण उपलब्ध झाले.
अच्छा, अ, मावशी काय सांगणार, कशा पद्धतीनं पाहताय
हो.
तुम्ही प्रश्न विचारला की मामाच का हवे, तर मामा कुठलाही भेदभाव न करता गरीब श्रीमंत वगैरे सर्वांच्या मदतीला धावून येतात मामा.
सध्या? हा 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 हा
आणि विकास कामही बरेच केलेले. आता हळूहळू काही लोक म्हणतात झाले नाही, पण हळूहळू होत राहतं काम.
अच्छा अच्छा नाही पण मामाचं तुम्हाला मी हा प्रश्न केला, मामाच काय हवे, रोजगार उपलब्ध झाले का जळगावमध्ये? म्हणजे रोज व्यापारी दृष्टिकोनातून असं
हो, गोरगरिबांना व्यापाऱ्यांना रोजगार उपलब्ध झालेले आहेत.
मामा संपर्कात आहे तुमच्या?
हो हो.
अच्छा, एकंदरीत ज्या पद्धतीनं विद्यमान आमदारांबद्दल या ठिकाणी एक प्रतिक्रिया व्यक्त करताना ज्या पद्धतीनं या ठिकाणी महिलांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे की विद्यमान आमदार संपर्कात आहे, ब बऱ्याच ठिकाणी एक फिरताना पाहतोय की महायुतीचा जो अजेंडा आहे तो तळागाळापर्यंत या ठिकाणी पोहोचल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि माता भगिनी देखील मोठ्या प्रमाणात महायुतीच्या उमेदवारांकडनं ज्या पद्धतीनं सहानुभूती दाखवत आहे तर हा थेट लाभ मिळाल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. ताई, काय सांगणार, कशा पद्धतीनं पाहताय सध्याची निवडणूक? रोजगाराचा प्रश्न आहे, विकास कामांचा विषय असेल, विद्यमान आमदारांच्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
विद्यमान आमदारांनी जे महायुती सरकारने ज्या ज्या योजना महिलांसाठी किंवा इतर सर्वांसाठी आणलेल्या आहेत त्या मा मामांनी पूर्णपणे अंमलात आणलेल्या आहे जळगाव शहरामध्ये. त्यामध्ये अमृत योजना असेल, रस्ते असतील, लाईटांचे प्रॉब्लेम आहे, सर्व प्रॉब्लेम त्यांनी वेळेत सॉल्व केलेले आहे. आणि तसंच जेही प्रलंबित कामं आहे ते येत्या पुढच्या पंचवार्षिकमध्ये मामा लवकरच मार्गी लावतील अशी आम्ही त्यांच्याकडनं अपेक्षा करतो.
लाडकी बहीण अज जी योजना आहे त्यासोबत लखपती दिदी जी योजना आहे, मोठ्या प्रमाणात महिला बचत गटांच्या सक्षमीकरणासाठी या ठिकाणी प्रयत्न झाले असा दावा सरकार करत आहे, मात्र खरंच झालेत का?
हो, झालेले, खरंच झालेले आणि थोड्याफार ज्या महिलांचे बाकी आहे ते पण लवकरच पूर्ण होण्यात येतील.
विद्यमान आमदारांबद्दल काय मत आहे तुमचं?
मामांनी आजपर्यंत सर्वांची मदत केलेली, कधीही त्यांच्याकडे गेलं तर प्रत्येक समस्येवर निराकरण होतंच. त्यामुळे मला तरी असं वाटतं की मामाच निवडून यायला हवे आणि आम्हाला मामाच आमदार हवे.
ताई, एक ज्वलंत विषय आहे महिला सुरक्षेच्या दृष्टीनं, काय वाटतं जळगावच्या बाबतीत महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीने असेल, गुन्हेगारी मुक्त जळगाव वाटतंय का? की म्हणजे एक सुरक्षेचा मुद्दा येतो महिलांचा, बऱ्याच वेळा रात्री अपरात्री आपल्याला रस्त्यांवर जावं लागतं कामानिमित्त, काय वाटतं जळगावच्या बाबतीत सुरक्षितता आहे महिलांना?
हो, महिला जळगावच्या बाबतीत नक्कीच सुरक्षित आहे बाकी शहरांच्या तुलनेत. जळगावमध्ये असे कोणतेही क्राईम होत नाही. त्या बाबतीत सर्व मामांकडनं जे प्रत्येक वेळोवेळी महिलांसाठी मदत होते त्या हिशोबाने पाहिलं तर सर्व सक्षमीकरण आहे आणि सर्व मदत महिलांना वेळोवेळी मिळते. तेवढे महिला सक्षम आहेत जळगावची.
एकंदरीत या ठिकाणी असं म्हणतात की जर महिला जर ताकदीनं उभ्या राहतात, असं म्हणतात की एखाद्या यशस्वी पुरुषाच्या मागे एका महिलेचा एक मोठ्या प्रमाणात पाठिंबा असतो, अगदी त्याच पद्धतीनं या ठिकाणी एक अनुकूल वातावरण या ठिकाणी विद्यमान आमदारांबद्दल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे. मात्र योजनांचा जो मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून घोषणा करण्यात आल्या आणि त्या प्रत्यक्ष अंमलबजावणी झाल्याचा देखील दावा या ठिकाणी लाभार्थी महिला करत असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळत आहे. राजमुद्रासाठी कमलेश देवरे, जळगाव.